नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या आठ नऊ महिन्यापासून ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्था बंद पडलेली आहे. या पतसंस्थेमध्ये ज्या ठेवीदारांच्या ठेवी होत्या त्या ठेवीदारांची संख्या आहे नव्वद हजार ते एक लाख आणि जवळपास तीन ते साडेतीन हजार कोटी रुपयांच्या ठेवी या पतसंस्थेमध्ये अडकून पडलेल्या आहेत. या ठेवींचा अपहार केला, या ठेवी वेळच्या वेळी परत दिल्या नाही म्हणून चेअरमन सुरेश कुटे यांच्या विरुद्ध वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये दहा ते बारा गुन्हे दाखल झाले. हे गुन्हे दाखल जे झालेले आहेत ते मे महिन्यामध्ये आणि जूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात दाखल झालेले आहेत. आता हे सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही म्हणाल यात तुम्ही वेगळं काय सांगताय? आम्ही जे वेगळं सांगणार आहे की या सुरेश कुटे महाशयांनी जे जेलमध्ये असताना, पोलिसांच्या व्हॅनमध्ये बसल्यानंतर, चौकशीमध्ये असताना असं सांगतात की मला एक ना एक रुपया लोकांचा द्यायचा आहे, पण तो कसा द्यायचा आहे हे मात्र कुठे सांगत नाही. त्यांचे वकील अनेक ठेवीदारांनी त्यांना जर का फोन केले किंवा कोर्टामध्ये सुद्धा जज यांच्यासमोर वकील हे सांगतायत की आमचा फॉरेन फंडिंग येतो आहे, आम्हाला आरबीआयने होल्ड लावलेला आहे, काही तांत्रिक अडचणी निर्माण झालेल्या आहेत आणि एकदा तो पैसा the Kute ग्रुपला पोहोच झाला की आम्ही ज्ञानराधाच्या ठेवीदारांना पैसे देऊ. हे मूर्ख समजतात बहुतेक बीडच्या किंवा मराठवाड्यातल्या लोकांना कुटे असं आता वाटू लागलं. आणि लोक देखील अगदी देवभोळेप्रमाणे देवभोळे जे असतात त्या पद्धतीनं कुटेंवर विश्वास ठेवतायत आणि कुटे त्यांना वेड्यात काढतायत हे आता लपून राहिलेलं नाही. कारण या कुटेंना ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्था बंद पडली म्हणून अटक झालेली आहे, त्यामधल्या पैशांचा अपहार केला म्हणून अटक झालेली आहे. त्यांचा the Kute group बंद पडला किंवा तिरुमला ऑइल इंडस्ट्री बंद पडली किंवा तिरुमला हेअर ऑइल बंद पडलं किंवा the Kute ग्रुपचे डेअरी प्रॉडक्ट बंद पडले म्हणून अटक झालेली नाही, किंवा त्यांनी तिथल्या कर्मचाऱ्यांचे पगार बुडवले किंवा तिथल्या काही प्रॉपर्टीज ह्या खोट्या कागदपत्रांवर विकत घेतल्या म्हणून त्यांना अटक झालेली नाही. त्यांना अटक ही ज्ञानराधामध्ये ठेवलेल्या ठेवींचा अपहार केला, वेळेवर पैसे दिले नाही म्हणून झालेली. मग कुटे ग्रुपमध्ये पैसे आले तर ते ज्ञानराधाच्या माध्यमातून कसे दिले जाणार हे न उलगडणारं कोड आहे. म्हणजे एक सर्वसाधारण नियम जो सांगितला जातो की एखाद्या फर्ममधून दुसऱ्या फर्ममध्ये जर का पैसे ट्रान्सफर करायचे असतील तर त्याला एन ई एफ टी करावं लागेल, आर टी जी एस करावं लागेल, चेक द्यावं लागतील किंवा डी डी काढावं लागतील किंवा ऑनलाईन पेमेंट करावं लागेल.
पण आर्थिक संस्थेमध्ये एखादा जर का फंड ट्रान्सफर करायचा असेल तर त्यासाठी डिपॉझिट ठेवावं लागेल किंवा तुम्ही लोन घेतलंय तर ते लोन परत करतोय असं दाखवावं लागेल. कुठे मात्र फक्त हवेतल्या गप्पा मारतायत आणि लोकांना हीच गोष्ट लक्षात येत नाही. म्हणजे त्यांचे वकील आता चक्क ही या मुद्द्यावर आलेले आहेत की आमच्या एक लाख कस्टमरपैकी दहा ते पंधरा कस्टमरने गुन्हे दाखल केले, नव्याण्णव टक्के लोक आमच्यासोबत आहेत, ते लोक कुटेंसोबत नाहीयेत. फक्त ते लोक याची वाट पाहतायत की कुठे आज ना उद्या पैसे देतील. कुटेंच्या शब्दावर लोकांनी आठ नऊ महिने दहा महिने कळ काढलेली आहे, दम काढलेला आहे. आणि त्यांचे वकील आरोप काय करतायत, म्हणजे काही त्यांचे कॉल्स व्हायरल झालेले आहेत, त्या कॉल्सवरून असं लक्षात येते की त्यांच्या वकिलांनी आता हा स्टँड घेतलेला आहे की कुटेंची खूप प्रामाणिक इच्छा आहे लोकांचे पैसे देण्याचे, ठेवीदारांचे पैसे देण्याचे, आणि त्यासाठी त्यांच्या इंडस्ट्रीवर जेव्हा फॉरेनच्या काही कंपनीचे लोक हे पाहणी करण्यासाठी आले होते तेव्हा काही ठेवीदारांनी किंवा ठेवीदारांच्या माध्यमातून काही ब्लॅकमेलिंग करणाऱ्या लोकांनी तिथं दगडफेक केली. मुळात आमचा प्रश्नच हा आहे की तुम्हाला काय दगड, धोंडे, माती, मसन जे काही विकायचं ना ते तुम्ही विका, पण तुमच्यावर अशी कोणती आफत आली की ज्यामुळे ज्ञानराधा बंद पडली? ज्ञानराधाचा व्यवहार सुरळीत होता, लोक वेळच्या वेळेला पैसे ठेवत होते, वेळच्या वेळेला त्यांना व्याज भेटत होतं, ग अडीनडीला त्यांना त्यांचा विड्रॉल मिळत होत्या, ठेवीची मुदत संपल्यानंतर त्यांना रिन्युअल मिळत होतं किंवा ठेवी काढून घेता येत होत्या. मग जर का ज्ञानराधाच्या बाबतीत काही अडचणी नव्हत्या तर ज्ञानराधा बंद करण्याचा संबंधच नव्हता. कुटेंनी अचानक ऑक्टोबरमध्ये त्यांच्या the Kute ग्रुपवर किंवा तिरुमला ऑइल इंडस्ट्रीवर इन्कम टॅक्सची रेड पडली आणि ज्ञानराधा बंद केली. बरं, असं कुठं झालंय का मराठवाड्यात किंवा महाराष्ट्रातल्या पन्नास शाखांमध्ये एका तरी शाखेत असं झालंय का की त्या शाखेवर दगडफेक झाली, तिथल्या कर्मचाऱ्यांना मारहाण झाली, तिथल्या कर्मचाऱ्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय, त्यांच्यावर जीव घेणं हल्ला झालाय किंवा त्यांच्या कार्यालय जाळण्याचा प्रयत्न झाला, असं काही झालंय का? बिलकुल झालेलं नाही. हे कधीच होऊ शकत नाही, कारण की कुटेंवर लोकांचा विश्वास होता म्हणून कुटेंना कुठल्याही हानी पोहोचावी असा लोकांची मानसिकता नाहीये. मग कुठे कशामुळे लोकांचा सूड घेतायत, कुठे कशामुळे लोकांना वेड्यात काढतायत हे मात्र ते सांगायला तयार नाहीये. आणि जगातलं हे एकमेव the Kute ग्रुपचं उदाहरण असेल की त्यांच्या एका व्यापारी प्रतिष्ठानवर किंवा एका उद्योगावर किंवा एका व्यवसायावर इन्कम टॅक्सची रेड झाली किंवा इन्कम टॅक्सचं सर्च ऑपरेशन झालं आणि त्यांना सगळाच गाशा गुंडाळावा लागला. याचा अर्थ कुटेंचे उद्योग हे पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे होते, हवेतल्या इमल्याप्रमाणे होते. केवळ हवेतल्या हवेत इमले उभा केले, मोठा डोंगर उभा केला आणि एक दिवस वारं जोराचं आलं आणि सगळे इमले कोलमडून पडले, कोसळून पडले. अशीच अवस्था कुटेंची झालेली आहे. कुटे कुणाशीच खरं बोलत नाही, सगळ्यांना खोटं बोलतायत. त्यांच्या संपर्कात असलेल्या काही वकिलांशी किंवा त्यांच्या संपर्कात असलेल्या काही व्यापाऱ्यांशी, काही पत्रकारांशी, काही राजकीय पुढाऱ्यांशी आम्ही जेव्हा चर्चा करण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्यांचा एक कॉमन धागा जो येतोय की कुठे कधीच कोणाशी खरं बोलत नाही. स्वतः एस पी किंवा त्यांच्या तपास यंत्रणेचा देखील दुखणं हेच आहे की कुठे खरं काही सांगायला तयार नाही. म्हणजे कुटेंना रुपये द्यायचाच नाहीये आणि कुटेंना फॉरेन फंडिंग येणारच नाहीये. ज्ञानराधाला किती रुपये येणार आहेत हे कुटेंनी एकदा जाहीरपणे सांगावं. आमचं चॅलेंज आहे त्यांना. तमाम ठेवीदारांच्या वतीनं, न्यूज अँड व्ह्यूजच्या वतीनं आम्ही आवाहन करतो की कुटेंनी ज्ञानराधामधला पैसा कुठं वापरला आणि कुठे ज्ञानराधामध्ये कुठून पैसा आणला हे त्यांनी ओपन फोरमवर सांगावं. सांगू शकत नाही, कारण की तशी तरतूदच नाहीये. जर का ज्ञानराधामधून शंभर, दोनशे, पाचशे, हजार, दोन हजार, दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार लोकांना जर का कर्ज वाटप केलं असतं तर त्याची वसुली होऊन ते लोकांना परत देता आलं असतं. कुटेंनी ज्ञानराधामधला सगळा पैसा हा स्वतःच्या कागदावर असलेल्या फर्ममध्ये वापरला. त्या माध्यमातून त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रॉपर्टी खरेदी केली, आपले नातेवाईकांना प्रॉपर्टी घेऊन दिली आणि जेव्हा इन्कम टॅक्सची रेड झाली त्यानंतर हे भांडं फुटलं आणि ज्ञानराधा बंद पडली. पण आजही त्यांचे वकील किंवा ते जे सांगतायत ना तो शुद्ध मूर्खपणा आहे. लोकांना वेड्यात काढण्याचे उद्योग आता कुटेंनी बंद करावे. कुटेंचे सगळे मार्ग बंद झालेले आहेत. त्यांच्या एका परळीच्या शाखा अधिकाऱ्यानं एक लेटर व्हायरल केलं की तीस जूनपर्यंत आम्ही सगळे तीस जूनपासून आर टी जी एस करणार आहे. मूर्खात काढण्याला सुद्धा सीमा असते कुटे साहेब. म्हणजे शाखा अधिकाऱ्याला हा अधिकार दिला कुणी? एकीकडं बँक पतसंस्थेचा मालक चेअरमन हा जेलमध्ये जाऊन बसलाय, त्याचे संचालक फरार आहेत, त्याचे कर्मचारी फरार आहेत आणि वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये जे गुन्हे दाखल होत आहेत ते थोपवण्यासाठी एका शाखाधिकाऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून कुटेंनी एक नवा गेम खेळला. तो सगळ्यांना माहीत आहे. लोक एवढे वेड्यात निघू शकत नाहीत किंवा मूर्खात निघू शकत नाहीत, पण कुटेंचा तो समज आहे. लोकांचा संयम कुटेंनी पाहिलाय. उद्रेक होऊ देऊ नका एवढंच ठेवीदारांच्या वतीनं आमचं सांगणं आहे. कारण आम्हाला अजूनही कोडं उलगडलं नाही की the Kute ग्रुपवर जर का इन्कम टॅक्सची रेड पडली तर इन्कम टॅक्सची रेडमध्ये समजा त्यांनी एक दहा रुपये, वीस रुपये, शंभर रुपये, लाख रुपये, शंभर कोटी रुपये, दोनशे कोटी रुपये कर चुकवला असेल, तो कर दंडासहित भरून घेण्याची तरतूद असते इन्कम टॅक्समध्ये. इन्कम टॅक्सनं ती कारवाई केली असेल किंवा तशा नोटीस दिल्या असतील, पण त्यामुळं पूर्ण कुटे ग्रुपचं प्रोडक्शन बंद होण्याचं कारणच काय? तर कारण मूळ हे आहे की कुटे ग्रुपचं प्रोडक्शनच नव्हतं हो कोणतंच. बाहेरून माल आणायचा, पामतेल आणायचं, प्रक्रिया करायची, त्याच्यात इसेन्स टाकल्यासारखं करायचं, रिपॅक करायचं आणि मार्केटमध्ये पाठवून द्यायचं. एवढा उद्योग कुटेंनी केला. आणि त्यामुळेच आम्ही जे म्हणलं ना की पत्त्याचे जे काही इमले उभं राहतात त्या इमल्याप्रमाणे यांनी ही सगळं केलं. आणि आज परिस्थिती अशी झालेली आहे की कुटेंचे सगळे उद्योग ठप्प आहेत, कुटे पूर्णपणे आकंठ कर्जात बुडालेले आहेत आणि त्यामुळं लोकांना एक छदामही ते देऊ शकत नाही. म्हणूनच तारीख पे तारीख देऊन न्यायालयाची देखील दिशाभूल करण्याचा प्रयत्न हा कुटेंकडून केला जातोय. मात्र कुटेंनी कितीही पळवाटा शोधण्याचा प्रयत्न केला तरी देखील ठेवीदारांचा एक ना एक रुपया त्यांच्या पदरात पडेपर्यंत News&Views ठेवीदारांच्या या लढाईमध्ये सोबत असणार आहे. ठेवीदारांकडे जर का काही डॉक्युमेंट्स असतील किंवा ठेवीदारांच्या काही जर का अडचणी असतील तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये त्या कळवा. आम्ही त्यावर देखील काही व्हिडिओ करता येत असतील तर निश्चितपणे करू आणि ठेवीदारांचा आवाज बुलंद ठेवण्याचा प्रयत्न करू. News&Viewsचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि News&Views या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.